Hi friend, welcome to new blogs. मी सध्या गावी आहे. हे माझं गाव. छान ऑक्टोबरमध्ये पाऊस पडतोय. हे काय क्लायमेट इकडचं, पूर्ण हिरवं हिरवं. सुख म्हणजे काय तर हेच आहे. आज तुम्हाला मी दाखवतो की हे माझं घर आहे आणि इथून माझ्या घरापासून 3 विहिरी आहेत पाण्याच्या. मुंबईसाठी एक एक दोन दोन तासासाठी पाणी येतं, इथे तर आमच्याकडे 24 तास पाणी. दाखवतो किती अंतरावर. ही पहिली विहीर. ही पूर्ण हिरवं हिरवं, पूर्ण शांतता. आता आपण जातो दुसरी विहीर पाहायला, जी आहे माझ्या घराच्या मागे. एक समोर एक मागे. इकडे तेच. ही आहे आमची स्वतःची. अशा 2 विहिरी झाल्या आणि तिसरी विहीर आहे ती इकडे आहे. वाट नाही आहे कारण आहे ती सार्वजनिक विहीर. आणि तिसरी विहीर आहे ती सार्वजनिक विहीर, तीही दाखवायचा प्रयत्न करतो. त्याचा जास्त वापर होत नाही, त्याचा फक्त धुण्या भांडीसाठी वापर केला जातो. बाकी ह्या 2 विहिरींचा वापर. हे बघा, हे अशी घरं आहेत. आता काही लोक नाही आहेत. ही सार्वजनिक विहीर. अशा तऱ्हेचं वातावरण.
या विहिरीचं फक्त आणि फक्त धुनी भांडी, गुरांसाठी पाणी, कारण ही सार्वजनिक विहीर. तरी पण पाणी छान आहे, असं नाही की पाणी पिऊ शकत नाही, पाणी पिऊ शकतात, बट थोडं आउटसाईडला आहे.